नमस्कार मंडळी, Mudra's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये लिंबू मार्केटमध्ये अगदी स्वस्त आणि मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. तर अशा वेळी लिंबाचं लोणचं ही रेसिपी व्हायलाच हवी, कारण खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होणारी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आरामशीर वर्षभर हे लिंबाचं लोणचं टिकतं. त्यामुळे नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. सोबतच छान असा आंबट गोड आणि तिखट असा चटपटीत फ्लेवर आल्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. तर त्याकरिता बघा, मार्केटमधून मी स्वच्छ असे अर्धा किलो पिकलेले लिंबू आणलेले आहेत. छान असे रसरशीत लिंबू घेतलेले आहेत. तर लिंबू घेताना छान अशी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे लिंबू निवडताना आपल्याला स्वच्छ लिंबू निवडून घ्यायचे आहेत. याच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नको आहे. जर या लिंबांवरती कोणत्याही प्रकारचा डाग असेल तर हे लिंबाचं जे लोणचं आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजीपूर्वक स्वच्छ असे लिंबू निवडून घ्यायचे आहेत. दुसरी गोष्ट, लिंबू घेताना छान असे रसरशीत बघून घ्यायचे आहेत. म्हणजे लिंबू घेताना थोडंसं आपण दाबून बघायचं, याची साल जी आहे ती पातळ लागली आणि पटकन दाबले गेले, छान असे रसरशीत लागले की अशा पद्धतीचे लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता मी लिंबू इथं कट करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने अगोदर मधून हा लिंबू आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि याच्यातील सर्व बिया ज्या आहेत त्या आपल्याला काळजीपूर्वक काढून घ्यायच्या आहेत. तर बिया काढताना आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे, कारण याच्यातील एक न एक बी आपल्याला काढून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये बिया शिल्लक राहिल्या तर हे जे लिंबाचं लोणचं आहे ते कडवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजीपूर्वक याच्यातील सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने बघा, अशा पद्धतीने याच्या शक्य होईल तेवढ्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत, कारण आपण नंतर हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहोत तेव्हा ते अगदी सोप्या पद्धतीने बारीक केलं जाईल, जास्त त्रास होणार नाही. त्यामुळे शक्य होईल तितक्या याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आता बघा, फोडी केल्यानंतर देखील आपण एकदा परत एकदा ह्या फोडी चेक करणार आहोत की याच्यामध्ये बी शिल्लक राहिलेलं आहे की नाही. तर बघा, अशा पद्धतीचं बी शिल्लक राहू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक फोडी केल्यानंतर देखील एकदा या फोडी सर्व चेक करून घ्या. याच्यामध्ये जर काही बी शिल्लक असेल तर ते देखील काढून घ्या. तर बघा, मी परत परत तेच सांगते, कारण याचं कारण एकच आहे की हे जे लोणचं आहे ते कडवट होतं जर बी राहिलं तर. त्यामुळे इथं एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, काळजीपूर्वक सर्व बिया याच्यातील काढून घ्यायच्या आहेत. आता उर्वरित सर्व लिंबू देखील आपल्याला अशाच पद्धतीने शक्य होईल तितक्या छोट्या फोडी करून कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं सर्व लिंबू मी कट करून घेतलेले आहेत, छोटे छोटे याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि याच्यातील सर्व बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहोत आणि याची छान अशी रवाळ बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतील एवढ्या लिंबाच्या फोडी याच्यामध्ये घालायच्या आहेत, किंवा जर तुमच्याकडे जर जास्त जाड सालीचे लिंबू असतील तर थोड्याशा फोडी घालायच्या आहेत, जेणेकरून मिक्सरचं भांडं खराब होणार नाही, ही एक काळजी नक्की घ्या. तर आता इथे मी रवाळ छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने उर्वरित लिंबाची देखील मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये काढून ती मोजून घेतलेली आहे. तर बघा, इथं लिंबाची पेस्ट आपल्याला मोजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जेवढी पेस्ट लिंबाची भरेल तेवढंच आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यामुळे एका भांड्यामध्ये काढून ही पेस्ट अगोदर मोजून घ्या. जेवढी लिंबाची पेस्ट भरेल तेवढं साखरेचं प्रमाण घ्या. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो लिंबूसाठी मी इथं अर्धा किलो साखरेचं प्रमाण वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे वजनी प्रमाण नसेल तर तुम्ही असं भांड्यामध्ये काढून अगोदर मोजून घ्या. तर आता इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मी मंद ठेवलेली आहे. तर आता मंद गॅसवरती आपल्याला सुरुवातीला छान असं हे 5 मिनटं हे मिश्रण जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पूर्ण मिश्रण गरम होईल आणि याच्यामध्ये जी काही साल असेल तर ती मऊ पडेल. त्यामुळे सुरुवातीला 5 मिनटं मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचे 5 मिनटं होत आलेले आहेत, मिश्रण देखील छान असं गरम झालेलं आहे आणि याच्यातील साल देखील बऱ्यापैकी मऊ पडलेली आहे. आता मी याच्यामध्ये साखर घालणार आहे. तर साखर जी आहे ती देखील मी या भांड्याने मोजून घेतलेली आहे. जेवढं लिंबाचं मिश्रण भरलं होतं, जेवढी लिंबाची पेस्ट भरली होती अगदी त्याच प्रमाणात मी इथं साखर घेतलेली आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितलेलं की लिंबाचं जे मिश्रण आहे पेस्ट बनवल्यानंतर ते तुम्ही आवर्जून मोजून घ्या, जेणेकरून तुमचं साखरेचं प्रमाण अगदी योग्य येईल, ते कुठेही चुकणार नाही. वजनी प्रमाणात जर घ्यायला गेलात तर जेवढे लिंबू घ्याल तेवढंच तुम्ही साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. तर साखर घातल्यानंतर देखील छान असं आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर याच्यामध्ये विरघळेल. तर आपण मिश्रण सुरुवातीला 5 मिनिटं गरम करून घेतलं होतं, त्यामुळे साखर जी आहे ती याच्यामध्ये पटकन विरघळते, साखर विरघळायला वेळ लागत नाही. तर साखर विरघळल्यानंतर बघा हे मिश्रण पातळ होतं, याच्यातील पूर्णपणे साखर विरघळलेली असते, त्यामुळे हे मिश्रण पातळ झालेलं असतं. तर छान असं आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे ही जी सर्व प्रोसेस आहे सुरुवातीपासूनची शेवटपर्यंत ती आपल्याला पूर्णपणे मंद गॅसवरती करायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर बघा छान असं साखर विरघळलेली आहे, मिश्रण पातळ झालेलं आहे आणि एक 7 ते 8 मिनिटानंतर तुम्हाला जाणवेल की याचा रंग बदलायला लागलेला आहे, कारण जसजसा या साखरेचा पाक तयार होत जातो तसतसा याचा रंग बदलतो. तर बघा तुम्ही इथं साखरेऐवजी गुळाचा वापर देखील करू शकता, पण फक्त गूळ जो आहे तो मोजताना किसून घ्या, जेणेकरून योग्य प्रमाण येईल.
तर आता मी याच्यामध्ये घालणार आहे 1 चमचा लाल तिखट. तर लाल तिखट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं तर नाही घातलं तरी देखील चालेल, पण थोडासा आंबट तिखट आणखीन गोड असा चटपटीत फ्लेवर देण्यासाठी आणि माझ्या घरी असंच आवडतं त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट याच्यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला जर वापरायचं नाही तर नाही वापरलं तरी देखील चालेल. तुम्ही जर फक्त हे जामसारखं गोड लिंबाचं लोणचं बनवलं तरी देखील खूप छान लागतं, तसंच बनवलं तरी देखील चालेल. तर आता लाल तिखट घातल्यानंतर देखील मी हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर बघा जसजसा याचा पाक बनत जातो तसतसं हे मिश्रण हळूहळू रंग बदलत जातं, लाल रंग येत जातो. दुसरी गोष्ट म्हणजे हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं. तर आपल्याला याचा छान असा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे या मिश्रणाचा. तर गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे, दाटसर व्हायला लागलेलं आहे. आणि जरी तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट नाही वापरलं तरी देखील याचा लाल रंग येतो, कारण पाक जो आहे तो तयार व्हायला लागतो आणि याला लाल रंग येतो. तर बघा मिश्रण जे आहे ते मला बऱ्यापैकी दाटसर जाणवलेलं आहे. आता मी इथं पाक आलाय की नाही ते चेक करणार आहोत. अशा पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. जोपर्यंत त्याचा एक तारी पाक येत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला असंच गरम करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. तर आता मी इथं याचा पाक तयार झाला आहे की नाही ते चेक करणार आहे. त्याकरिता बघा मी थोडंसं मिश्रण बोटांवरती घेतलेलं आहे, थोडीशी फुंकर घालून अशा पद्धतीने बोटं रफ करून घ्यायचे आहेत. तर बघा छान अशी याला एक तार आलेली आहे, एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे अशा पद्धतीची तार आली की समजायचा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे आणि मिश्रण देखील बऱ्यापैकी घट्ट जाणवत आहे, दाटसर जाणवत आहे. तर आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता याचा रंग जो आहे तो अजून खुलून येतो आणि याचा दाटसरपणा अजून वाढतो. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला थंड करून एका स्वच्छ काचेच्या भरणीत भरून ठेवायचं आहे. तर काचेची भरणी जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे. हे लिंबाचं लोणचं आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे, त्याच्यामुळे जी काचेची भरणी आहे ती स्वच्छ असावी, धुतलेली असावी आणि कोरडी असावी, ओलसरपणा कुठेही नसावा. तर बघा छान असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर याचा दाटसरपणा अजून वाढलेला आहे आणि याचा कलर देखील अजून खुलून आलेला आहे. खूप सुंदर असं लिंबाचं लोणचं तयार होतं. मुरल्यानंतर एक 5 ते 6 दिवसानंतर मुरल्यानंतर तर अजून सुंदर लागतं. चटपटीत फ्लेवर असल्यामुळे सर्वांनाच आवडू शकतं, म्हणजे आवडतंच. खूप सुंदर असं हे लिंबाचं लोणचं तयार होतं, त्यामुळे नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. त्याचसोबत तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि महत्त्वाचं म्हणजे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत तुमचे जे कोणी नातेवाईक असतील तर त्यांच्यासोबत देखील नक्की एकदा